मंडळी नमस्कार. आज आम्ही सारुकवाडी, तालुका केज, जिल्हा बीड ह्या एरियामध्ये सरांचा प्लॉट हा पाहायला आलोय आम्ही. आणि भर उन्हाळ्यातील हा प्लॉट आहे. पूर्ण उन्हाळ्यामध्ये ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये बिलकुलही पाऊस नव्हता, अशा कंडिशनमध्ये हा प्लॉट आहे. तर थोडंसं एवढ्याही कंडिशनमध्ये त्यांचा प्लॉट कसा काय आपल्याला एवढा हिरवागार पाहायला मिळते, जाणून घ्या त्यांच्याकडून. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. संदीप अशोक सारूक, सारूकवाडी, तालुका केज, जिल्हा बीड.
अच्छा, तुम्ही केरन तंत्रज्ञान जे तुमच्या ऊस लागणीला वापरले, तर ते कधी वाचलं, कधीपासून वापरलं?
एक ऊस उगवण झाल्यापासून एक महिन्या महिन्यापासून चालू, एक महिन्यानंतर.
एक महिन्यानंतर वापरलं. बरं, आता ही तुमची ऊसाची जी व्हरायटी, ती कोणती व्हरायटी आहे?
आठ हजार पाच.
आठ हजार पाच आहे. तर आता ह्याची जी उंची आहे तो आता किती महिन्याचा प्लॉट आहे हा?
हा सा जवळपास साडेतीन महिने झाले.
साडेतीन महिन्याचा आहे. बरं, आता पूर्णपणे उन्हाळ्यामध्ये हा तुमचा प्लॉट होता आहे की नाही? आणि दोन हजार चोवीस मध्ये पाऊस बिलकुल कुठे नाहीये आणि टेम्परेचर भरपूर वाढलं होतं.
बिलकुल नाही.
तर अशा कंडिशनमध्ये आता जो तुमचा प्लॉट दिसतोय तो आपला हिरवागार दिसतोय, ठीक आहे. तर एकूण किती क्षेत्रासाठी तुम्ही वापरले?
अडीच एकर.
अडीच एकरसाठी.
अडीच एकर.
बरोबर. आता त्याची फुटवे, जाडी ह्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
निश्चितच मला याचा फायदा झाला आहे, कारण याच्या जो जाडी आहे आणि फुटवे एका जागेवर तुम्ही पाहू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात, जवळपास दहाच्या समोरच फुटवे आहे.
हां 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 फुटवे आहेत. आणि पानाची रुंदी जरा दाखवा मला थोडीशी. अच्छा,
जवळपास तीन बोट आहे आता सध्या बसतात.
तीन फुटं आता सध्या बसतायत. ठीक आहे, ठीक आहे. मला जरा उंची दाखवा थोडंसं तो उभा राहून. हा, म्हणजे आता हा तुमचा साडेतीन महिन्याचा प्लॉट एवढा उंचीला पण आहे, ठीक आहे, भरपूर अशी उंची आहे. बरं, एवढे उन्हाळ्यामध्ये पण त्याची काळोखी वगैरे अशी खट्ट आहे, ठीक आहे. थोडंसं तुम्ही बोलले की पाणी कमी पडल्यामुळे प्लॉट थोडासा सुकला होता,
हा, तरी एक महिना याला आमच्या ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळे एक महिना याला कसलंही पाणी मिळालेलं नाही,
मिळालं नव्हतं. बरं, ह्याला रासायनिक खताचा वापर कसा केला तुम्ही?
आणखी नाही रासायनिक खत कुठलं वापरलेलं, काहीच वापरलेलं नाही.
रासायनिक खत काही नाही वापरलेलं?
आता वापरायचं आहे.
नाही नाही, म्हणजे काय आहे की मी जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल करेल शेतकऱ्यांना ही गोष्ट न पटण्यासारखी आहे, म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विचारतो,
नाही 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 रासायनिक खत कुठल्याही प्रकारचं टाकले वापरलेलं नाही, कुठलाही नाही दिलेलं.
कुठलाही दिलेला नाही खत आणि इतका हिरवागार प्लॉट दिसतोय तुमचा. अरे वा वा,
तरी सर आणखी पाणी एकदा सोडलेलं नाही आणखी आता पाऊस सुरू झाल्यापासून.
सोडलेलं नाहीये, फक्त फक्त पावसा ह्याच्यावरती आहे.
ते जवळ सुकला होता, हा पावसाच्या जीवावर आहे.
बरं, एकूण मग हे केरनचं जे तंत्रज्ञान वापरते तेव्हा समाधानी आहात का?
समाधानी.
समाधान आहे, ठीक आहे. बरं, आपले जे ऊस शेती करणार शेतकरी बांधव त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
निश्चितही आपण थोडा एक वेळेस याचा वापर करून घ्यावा,
वापर करून घ्यावा, ठीक आहे, ओके, मिळतो
कारण रिझल्ट मिळतो चांगला. कारण मी अनुभव घेतलाय,
इतरांना पण घ्यावा अनुभव.
इतरांनाही अनुभव घ्यावा.
अच्छा, तुम्ही तुमच्या ऊस पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल तुमची केरन कंपनीकडून इथं आभार करतो. धन्यवाद.